अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग, इथे जमलेले माझे बालमित्रांनो. आंबेडकर ज्ञानाच्या अथांग सागराला व हजारो वर्षापासून नदी प्रवाहाची दिशा बदलून टाकणारा प्रज्ञा सूर्याला मी कोटी कोटी प्रणाम करतो. जुलमी व अन्यायाची प्रथा मोडून टाकणारा दीनदलितांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. थेट दगडालाही पांजर फोडणारे महान विचार त्यांचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्ये मंदिरात जाणाऱ्या लोकांच्या रांगा जेव्हा वाचनालयाकडे जातील, त्या दिवशी माझ्या देशाला महाशक्ती बनवण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. तसेच तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकर तुम्हाला जगण्यास मदत करेल, असे विचार मार मांडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. शेवटी अशा महामानवाचा महापरिनिर्वाण दिवस सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न साली दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योती चोरली. जय भीम, जय संविधान.